अरे बाप रे, फक्त 3 महिने बाकी आहेत. माझा तर अभ्यास अजून सुरूच झालेला नाही, नोट्समध्ये नाही, ब्रेनमध्ये तर खूप दूरची गोष्ट आहे. रिलॅक्स. अजून तुम्ही या व्हिडिओवर आहात म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे गेम अजून संपलेला नाही, गेम नुकताच सुरू झालाय. Boarders On Fire आपल्या या दिवाळी निमित्त अभ्यासाच्या सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पुढचे 3 महिने कसे वापरायचे जेणेकरून तुम्ही एक्झामला अटेम्प्ट नाही तर अटॅक करणार आहात. आपल्या वर्गात ना 3 प्रकारची मुलं असतात. एक म्हणजे ज्यांचा अभ्यास जूनमध्येच त्यांचा सिलेबस संपलेला असतो, एलियन्स टाईप. दुसरं, अभ्यास सुरूच न करणारी, त्यांचा अभ्यास अजून सुरूच झालेला नाही, लिजेंड्स. आणि तिसरे म्हणजे आपण, जे अजूनही म्हणतोय की उद्यापासून चांगली सुरुवात करू. खरं तर हे 3 महिने म्हणजे टाइमपास नाही, तर ही अपॉर्च्युनिटी आहे. अजून काहीच हरवलेलं नाही, फक्त कन्सिस्टन्सी हवी. आता फर्स्ट मंथ हा आहे फाउंडेशन मंथ. यामध्ये फक्त आपल्याला बेस तयार करायचा आहे. दररोज दोन सब्जेक्ट निवडा आणि तयार करा. वीक टॉपिक क्लिअर करायचे आणि आठवड्याच्या शेवटी एक टेस्ट अरेंज करा आणि त्यावरती बघा की तुमच्या अडचणी कोणत्या आहेत. आठवड्याच्या शेवटी जी टेस्ट दिलेली आहे त्यावरून एक लक्षात घ्या की तुम्ही फक्त शिकत आहात की अभ्यास करत आहात का नुसतं वाचत आहात. आणि हो, नोट्स म्हणजे काही अभ्यास सिलेबस पूर्ण झाला असं होत नाही. ते त्याच वेळी वर्क करतं जेव्हा तुम्ही ते अभ्यास करून लिहिलेलं असतं, नाहीतरी नुसतं सुंदर अक्षरांचं, हस्ताक्षरांचं प्रदर्शन असतं. आता दुसरा मंथ असतो बॅटलफील्ड वर्क. आता तुम्हाला घ्यायचे पेन आणि पेपर. जुने क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, प्रिव्हियस इयरचे सगळे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, टाइम लावून सॉल्व्ह करा. आणि जी तुम्ही टेस्ट दिलेली आहे त्यामध्ये ज्या तुमच्या अडचणी आलेल्या आहेत त्या तुम्ही लिहून ठेवा. ती म्हणजे तुमची इम्प्रूव्हमेंट लिस्ट असेल. पेपर सोडवताना तुमचं हँडरायटिंग लेजिबल ठेवा. शिक्षक पण माणूस असतात रे. पेपर चेक करताना काय काय अनुभव येतात. मुलं एक 2 लेटरचा वर्ड असतो is, I इथं लिहितात आणि येस खूप सारा दीर्घ श्वास घेऊन लिहितात पुढं. मॅथमॅटिक्स, सायन्स सारख्या सब्जेक्टमध्ये डोक्यावर काय लिहिलेलं आहे, पायाला काय लिहिलेलं आहे हे बघा. आपण जी कुठली कन्सेप्ट लिहितोय तिला अगोदर अभ्यासा.
आणि एक महत्वाचं, मला सगळं समजलंय पण लिहिता येत नाही, हा जो डायलॉग आहे तो पूर्णपणे बंद करायचा. कारण समजणं आणि लिहिणं यात 80 मार्कांचा फरक आहे. आता आला तिसरा महिना, रिव्हिजन अँड कॉन्फिडन्स ओनली. आता इथं नवीन काहीच शिकायचं नाही, हे म्हणजे नुसतं पॉलिश. तिसरा महिना म्हणजे फक्त पॉलिशिंग आहे. जे शिकले तेच करायचे. जुने क्वेश्चन पेपर टाइम लावून सोडवा, फॉर्म्युले वाचा, नोट्स वाचा. आणि कॉन्फिडन्स हा फक्त मार्कांनी येत नाही, तर मी तयारी केलीये या आत्मविश्वासाने येतो. थोडंसं हरल्यासारखं वाटत असेल तर आरशात बघा आणि स्वतःला सांगा की मी अजून हारलेलो नाही, माझ्याकडे वेळ आहे. हे 3 महिने जर तुम्ही आत्मविश्वासाने आणि ऑनेस्टली वापरले ना, तर एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हसू येईल तुम्हाला. हे सगळे क्वेश्चन आम्ही सॉल्व्ह केलेले आहेत, ते तुम्हाला ओळखीचेच दिसतील. दररोज 5 तास जर तुम्ही कन्सिस्टन्सीने अभ्यास केला तर रिझल्ट डेच्या दिवशी तुमच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जे हसू येईल तो खरा टॉपर्स मोमेंट असेल, तीच तुमची अचिव्हमेंट असेल. आणि बोर्ड एक्झाम्स म्हणजे काही आयुष्याचा शेवट नाही हा, पण ती तुमच्या ॲटिट्यूडची पहिली टेस्ट असेल. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी जोश देऊन गेला असेल तर तुमच्या त्या मित्राला शेअर करा जो अजूनही म्हणतोय की उद्यापासून चांगला अभ्यास सुरू करू. बोर्डर्स ऑन फायर्सच्या सिरीजमध्ये आपण आज बघितलेले आहे की हे 3 महिने कसे वापरायचे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत top 5 study hacks that actually works. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि ॲटिट्यूड कायम ठेवा. व्हिडिओला अजूनही शेअर केले नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना हॅपी दिवाळी.